अं, काका तुमचं नाव सांगा.
मोहन शिंदे.
नाही इथं.
मोहन शिंदे.
बरं, हे काका एक दोन तीन वर्षापासून झालं इथं येतात बरं का मासे पकडण्यासाठी, एक टाइमपास म्हणून, घरी खाण्यासाठी वगैरे असं काही नाही आहे, पण एक एन्जॉय म्हणून येतात असं आहे. आणि कधी एखादा मोठा मासा पकडला तर ते घरी घेत आहेत, खातात वगैरे. आणि त्यांच्या घरी एक मा कासव आहे का, आणि तो जो कासव आहे त्या कासवासाठी म्हणून एक टाइमपास म्हणून येतात.
हो.
एक छोटे मोठे मासे पकडले ते त्यांनी घेऊन जातात बरं का. काका त्या माशांचं म्हणजे कासवासाठी तुम्ही काय मासे कसं काय करताय काय सांगा एकदा.
ते घरी नेऊन धुवून मग फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग माशाला दररोज सकाळी ते कासवाला चारायचे ते मासे.
हां हां
माशाला चारल्यानंतर परत त्याला मा कासवाला पाण्यात धुवायचं आणि पुन्हा घरामध्ये सोडून द्यायचं.
हां
दिवसभर घरात फिरत राहते रात्रभर. त्यासाठी मासे धरतो.
हं. बस फक्त एक टाइमपास म्हणून येतात ते, अशा मासे खाण्यासाठी वगैरे म्हणून काय असं काही विशेष म्हणून ते.
विकत नाही.
हां
मासे विकत पण नाही.
हां
कधीच नाही आतापर्यंत मासे विकले कधी.
हां.
टाइमपास करायचा आहे, एन्जॉय.
एक एन्जॉय म्हणून इथे येतात काका ते आणि बसतात या, या नदीच्या कडेला मस्त एकदम मासे वगैरे पकडतायत त्यांनी. ठीक आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी म्हणजे आणि त्यांना गायनाचा पण शौक आहे, त्यांनी गाणे वगैरे पण म्हणतात त्यांनी. आणि आता त्यांनी मासे पकडलेले आहेत बरं का बरेच. हो का, इथं मासे आहेत त्यांनी पकडलेले. आणि <clears throat> काका एक छोटे मोठे मासे भेटले ते खास कासवासाठी. आणि एखादाच मोठा मासा भेटला वगैरे काही झालं तर ते म्हणजे घरी भाजी वगैरे करतील त्यांनी, खातील वगैरे. आणि छोटे मासे म्हणजे कासवासाठी असं आहे. आणि त्यांनी आतापासून नाही आहेत, बरेच वर्ष झाले आहेत. आणि तुम्हाला जर ऐकायचं असेल ना खरं त्यांच्या तोंडून तुम्ही ऐका, कधीपासून येतात इथं, किती टाईम येतात काय नाही आणि कशासाठी येतात, एक एन्जॉय म्हणून येतात का काय काय नाही, ऐका.
मी व्ही आर एस घेतलेला आहे. मी पी एस आय आहे रिटायर. मुंबईला होतो मी आणि पाच वर्षाची सर्व्हिस मी सोडून दिलेली आहे. आता माझं सिक्स्टी फाईव्ह चालू आहे. रिटायर होऊन दहा वर्ष झाली मला. नदीवरती दहा वर्ष येऊन बसतो मी एन्जॉय करायसाठी खास.
बघा आता हे. आणि काकांची आणि माझी ओळख एक दोन ते तीन वर्ष झालं, तीन वर्ष झाले असतील ना काका?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून आमची ओळख आहे आणि आम्ही इथं भेटत असतो नेहमी बरं का. आणि आता हे तुम्ही आता आज, आज किती वाजल्यापासून बसले इथं?
मी बारा वाजता आलेलो आहे.
बारा वाजता त्यांनी आलेले आहेत इथं. बारा वाजता, बारा वाजल्यापासून त्यांनी मासे पकडलेले आहेत इथं. आणि एक किती मासे पकडलेत काय नाही तुम्हाला दाखवतो बघा. या जाळीमध्ये आहेत बघा इथं एक तीन चार छोटे मासे भेटलेले आहेत इथं बघा, तीन चार छोटे मासे भेटलेत. आणि एक त्यांचं फक्त एक एन्जॉयमेंट म्हणून त्यांनी आलेले आहेत इथं असं आहे. आणि योगायोग आणि दोन तीन वर्षानंतर त्यांची आणि माझी योगायोग भेट झालेली इथं बरं का. आणि अजून पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत इथं मासे पकडण्यासाठी आणि बघण्याचं, म्हणजे मी आलेलो आहे त्यांना खास भेटण्यासाठी आणि बघतोय पण इथं की भेटतायत का काय काय नाही. आणि एक गप्पा गोष्टी म्हणून त्यांना विचारून एक व्हिडिओ काढलाय मी असाच, ठीक आहे.